आज खूप स्पेशल दिवस आहे. काय म्हणाली ते, आपण का चाललोय बाहेर?
सरप्राईज आहे, सरप्राईज.
खूप मोठं सरप्राईज आहे आणि ते आत्ता तुम्हाला थोड्याच वेळात दिसणार आहे काय सरप्राईज आहे ते. देखो देखो वो आ गया. बाजूला उभी राहतेस ना, ती ठोकेल म्हणून.
यायची डायरेक्ट.
आणि हे होतं ते सरप्राईज. आमच्या सानिका काशीकरने म्हणजेच लक्ष्मीने घेतली नवी कोरी कार.
विंडो.
हॅलो,
कॉंग्रॅच्युलेशन.
कसं वाटतं आज तुमचा स्ट्रगल संपला बसचा? <laughs> कमाल आहे, कमाल. उहू. थांब, मला टोकशील, थांब. कॉंग्रॅच्युलेशन. बघ जरा, सानिकाने गाडी घेतलीये. काय म्हणणं काय आहे की नाही तुझं?
ट्रॅफिकचं टेन्शन आहे ना, किती पण पेट्रोल जाऊ दे.
अरे इलेक्ट्रो इलेक्ट्रिक आहे.
इलेक्ट्रिक आहे हा तेच.
तू विचार करून घेतलं.
आता तिला रिझन पण नाही मिळणार, ट्रॅफिक आहे, बस बसवाला रिझन. तू सगळ्यात जास्त खुश असशील ना?
बस नाही मिळाली, बस नाही मिळाली.
<laughs>
सकाळी सानिका वेळेत साडेसातला बोरिवलीवरून ही निघणार, डॉट साडेआठला इथे पोहोचलेली असणार ती.
नाश्ता जेवण टायमावर होणार आहे.
सगळं वेळेत होणार आहे आता आजपासून. कमाल, मी खुश आहे खूप या गाडीमुळे.
तू जास्त खुश आहेस.
मला एक वेगळा आनंद दिला या गाडीने.
<laughs>
कमालीचा.
पण गाडी इथे पार्किंग.
मनाली यो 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 यो.
ती जी काय आल्या आल्या माती खाल्लीस ना तू वायपर चालू ठेवून.
ठीक आहे ठीक आहे, चल चल, तिला माफ आहे, चल. कमाल.
आज माफ आहे तिला, आज माफ आहे. <laughs>
चलो मेरे.